बोलब्या,
मालक मालक
तो शिवा ना शिवा स्वतः लय मोठा समजायला.
मालक, हे सगळे जे आहे ना इट माती हे तुमचीच आहे की.
हा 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 होय रे, हे सगळे बट्टे आहे ना माझेच आहे. इथं माझ्या परवानगीशिवाय ना एक एक सकट हालत नाही.
मग मालक त्याला दावा घ्या तुमचा नमुना.
नमुना तर दाखवायचा रे, त्याचं प्रेम तोडायचं आणि आपला नमुना दावायचा. बर, राहिलेला हिशोब बघूया, चल.
चला. ओ मालक, राणी आली राणी.
वय गेला का? ए राणी, किती काम करशील? आणि या हाता आहे ना भट्टीत राबण्यासाठी नाही तर.
वाट सोड माझी.
राणी, तू फक्त एकदा हो म्हण, तुला या भट्टीच्या आहे ना राणीच करून टाक.
तुझ्या काळ्या पैशावर जगायची गरज नाही मला.
अगं मला माहिती आहे ग, तू कोणाच्या जीवावर एवढी उड्या मारतेस. असं काय त्या शिवाकड?
तुझ्यासारखं बापाच्या पैशावर माज करत नाही. जे पण काय आहे का नाही ते त्याच्या कष्टाचं आणि मेहनतीचं आहे.
ओ मालक, थोरल्या मालकाला कळलं का नाही? गांडीवर लाथा पडते ना. चला घरी, ते टाका खाली.
पॅड्या, एक काम होतं तुझ्याकडं.
बोल की. बोल, काय झालं?
अरे काय नाही, मला लय कसतर झाल्या का व्हायला लागले आणि माझ्याकडे दवाखान्याला पैसे पण नाहीत. चल की जरा गोरखकंड पैसे घेऊया.
चल की जाऊया.
पैसे कर तूच मागायचं, माझं आणि त्याचं काय पटत नाही.
चालतंय चल, काय अडचण नाही भावा, मी आहे, तू घेऊ नको. तुझं आणि राणीचं काय जमलं का नाही?
नाही रे. डॅडी, हे पैसे द्यायचा का आपल्याला?
पैसे द्या ना आपण मेहनतीचे.
मालक, एक काम होतं.
म्हणजे काय म्हणणार या
हा मालक, एक काम होतं म्हणतंय ते.
आता काय लागा, नोकर पण मला काम सांगणार आहे मालकाला.
तसं नाही मालक, शिवाची तब्येत खराब आहे, मला दवाखान्यात न्यायचं त्याला, मला ऍडव्हान्स पैसे पाहिजे होते.
ए, ते असले आजार पण नाटक आहे ना माझ्या पुढे करायला नाही ते. प्रेमात चाळे करताना आजार पण आडवे येत नाही.
मालक, कामाचेच पैसे मागा लागलोय.
आणि ह्या महिन्याचा पण पगार आहे सर, आणि मागल्या महिन्याचा दोन्ही पण पगार देत नाही. चल निघ. काय बघा रे माझ्या तोंडाकडे, निघत ना.
चल शिवा, आपण बघू.
चल निघ.
डॅडी, आज त्याला पाठीवर वार केलाय म्हणजे तो उद्या समोरून वार करेल. आपण लवकर सगळ्यांना सावध केलं पाहिजे, नाहीतर आपलं काही खरं नाही.
राणीचे आले बघ,
लक्ष कुठं असतंय तुझं दिवसभर?
का, काय झालं?
एवढं कसलं कामात मग्न असत्यास की अंगावरचे कपडे कुठे आहेत हे माहित नाही.
अरे हा, लक्षच नव्हतं माझं.
कशात लक्ष नव्हतं? हे काय आहे?
दे आणि इकडं. एवढं काय झालं चिडायला?
खरं खरं सांग, काय झालंय?
शिवा,
काय
ते गोरखनं
गोरख ना? राणी, खरं सांग काय झालंय? राणी, खरं खरं सांग, गोरख ना काय?
गोरखनं ओढणीला हात घातला होता.
आणि हे तुम्हाला आत्ता सांगत्यास? डॅडी, ते जाती होतंय.
त्याला आता सोडत नाही. चला,
सरक
शिवा, एवढं काय नाही झालं, थांब.
राणी, तू सरक.
त्याला आता सोडायचं नाही, ते तुकडे करायचे त्याचे.
गौरव, काय चालू तुझं?
काय नाही चाललं दादा.
काय करतोस काय तू आता?
काय नाही.
हम्म सगळा हिशोब बिटबीट तुझ्याकडे आहे.
काय नाही.
तुझ्या तक्रारी खूप वाढल्यात.
नाही.
मी गावचं बघू दे का तुझं बघू दे?
मी काय केलं?
जरा चांगलं बघा शिक ना. काय करतोस भट्टी जाऊन तू?
काम करून घेतो त्यांच्याकडून.
काम करून घेतोस का त्यांची छेड करतोयस?
कोण म्हणलं दादा?
खरं सांग, खरं बोल माझ्याशी.
नाही.
हा,
नाही, मी नाही काय केलं.
सगळा हिशोब बिटबीट तुझ्याकडे आहे.
होय.
हा, त्यामध्ये घोळ किती केलायस तू?
होय.
किती गोळा त्यात त्या- त्यामध्ये?
काय माहित नाही.
सतरा लाखाचा गोळा आहे त्यामध्ये. त्या दहा हजारांचा पगार दिला नाहीस.
देतोय.
कधी ते पैसे काय केलेस तू? एवढं तू लाडांना आणि चांगलं सांभाळलं, तू असा वागतोस काय?
प- परत नाही होणार दादा.
हा का बाई येणार सगळी बिडपट्टी फुकून टाकायची आहे?
परत नाही होणार. नाही.
काय करतोस आता?
काय?
तुझे जे काय करतोस सगळं माझ्या कानावर आलेलं आहे. तू काय करतोस ते मला फक्त सांग. कधी काय करतोय भट्टी जाऊन तू?
आणि काय नाही. ते दादा.
कामावरच्या मनात छेड करतोस?
कोण म्हणलं तुम्हाला?
हा, सगळं मला माहिती आहे.
नाही नाही, मी नाही करत.
तुम्हाला बाकी काय सांगू नकोस.
नाही.
विनाकारण नका नाही तसं वागतोस तू. इथून पुढे काय करणार ते सांग मला.
इथून पुढे नीट वागतो दादा.
हा, नाही वागलास तर आणि ते पैसे काय केलेस ते?
नीट वागतो. नाही नाही.
ते दहा लोकांचे गड्यांचे पगार आहेत ते काय केलेस? ते गड्यांचा पगार दिला नाहीस, काय दिला नाहीस तू?
दिलाय की.
ते गडी आलते काल माझ्याविषयी,
नाही, दिलाय मी सगळा पण.
मग ते कसे आलते इथं? ते गडी आहेत आपलं सगळं आहे. हा, तुला एवढी अक्कल नाही कळत?
होय होय दादा.
तुला एवढं कळत नाही? इथून पुढे माझ्या कानावर कुठलीही तक्रार येते का माझ्या लक्षात ठेव.
नाही नाही, परत नाही होणार.
आणि ज्यांचा पगार आहे ना ते सगळ्यांचा पगार बसला देऊन टाकायचा.
होय होय होय.
समजलं का तुला? इथून पुढे कुठली तक्रार माझ्या कानावर येता कामा नाही.
नाही नाही.
हा शिवा, काय रे
काय नाही, असंच.
दांडकी करून आलायस?
नाही नाही, खेळत खेळत आलतो.
कोणाला मारायला असं काय?
नाही नाही, मारते कुठलं दादा.
मग मग काय
काय नाही, काल गोरखभाऊला जरा पैसे मागितले होते दवाखान्यात जायला, दिलं नाही.
पैसे दिले नाहीस? आता काय म्हणलास होती? पैसे दिलेच म्हणलास तू सगळ्यांचे.
नाही, नव्हते म्हणून दिले.
तुझ्यावर पैसे नसतात का? तुझ्या सगळ्या हिशोब तुझ्या विषय आहे.
नाही, दारू पेत बसलो होतं तिथे.
होय, इकडे पुढे ये, इकडे.
नाही नाही, खोटं बोलतो की.
तुला तुला एवढी अक्कल नाही का? दारू पिलीस का तू? आता राहिला पुढे इथं तुला सुद्धा इथून पुढे तर समजलं का?
बरोबर. होय.
शिवा, तुझं काय हिशोब करतो, चल चल, मी तुला हिशोब तुझा करून देतो. चला रे.
जाऊ.